मुद्दामची गाडी ती मुद्दाम.
त्याला भूक लागलेली चांगली.
हो.
भूक लागलेली होती त्याला. भूक लागली त्याला.
खतरनाक कार्य करतात ते, बिस्किट घेऊन पळालं पलीकडे.
तिकडून जाय ना तिकडून ते.
पोतं धराल की फक्त.
पोत नाही ना. खरं मामा, गोणी ना, गोणी गोणी द्या लवकर. बंटी, गोणी नाही, पोतच आहे.
तुझं तोंड धराल तर तोंड धराल तोंड.
गोणीन दाब, गोणीन दाब त्याला गोणी.
तुझं तोंड दाब, तोंड दाब त्याचं.
लय मार आहे रे. कुठे गाडी?
गाडी चढली.
मार दाखव. मार मार मार.
मार मार.
आडवा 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 नीट.
आम्ही इकडून घेऊ.
अरे तू हात तर कोण कापायला एकदा पकडला आम्ही त्याला. नाही, आडवा धर रे मोबाईल. थांब एक मिनिट. थर थर थर.
त्या टांगड्या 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 सरळ करा लागेल.
झूम बरोबर का बघा राहुल एकदा. झूम बरोबर का राहुल? बरोबर आहे, ठीक आहे, बरोबर आहे.
नाही, त्याला मार किती लागलेला आहे गुडघ्याला. दवाखान्यात चाललं.
कुत्र्याने मारलं काय?
घरी थांबलो मी, म्हटलं रात्री आपण घरीच असतो. त्याला 10 वाजता एकदा पाहिलं वर लंगडत जाताना. म्हटलं याला काय झालं, रात्री तर काही दिसत नाही. म्हणजे झाडात जाऊन बसलो अजून तर टॉर्च मारली तरी दिसत नाही. म्हटलं जाऊ द्याला सकाळीच पाहू. सकाळी बी थेंब चालू झालं तर जागचं हालत नाही ते.
ते पिंजरा त्यांच्यासाठीच आहे आमच्याकडे, आडव्यामध्ये गिराय. तारा नाही यार, तारा इथली
डॉलर पिंजरच आहे.
मोकळा आहे.
अरे नको मग वर जायला.
नाही काही विषय नाही, ते कुत्रा घाबरत नाही तर खाली बोललो.
<laughs> नको भाऊ, फक्त तू चाल सोबत, मगच पाहायला भेटन ते आम्हाला, तसं नको भाऊ.
तर मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे बघा. तर मी आता नाही का म्हणजे डायरेक्ट स्वतःच्या व्हॉइसवर एक व्हिडिओ बनवत आहे. कोण माहीत आहे का? तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर्पमित्राचं घर कसं आहे आणि तो कसा राहतो वगैरे. हे ती लाईफ सर्पमित्राची खूप वेगळी असते म्हणजे इतर मुलांपेक्षा. तर असते ते फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे पण असतात, फिरतो आम्ही सगळ्यांसोबत, ते सगळं बरोबर आहे. पण एक सर्पमित्राच्या घरामध्ये काय काय असतं, तुम्हाला काय काय बघायला भेटतं, तर तुम्हाला नक्कीच दाखवतो मी आता. तर बघा, ही माझी छोटंसं गरिबाचं घर आहे बघा, जास्त काय मोठं नाही. ही रूम आहे बघा माझी. हे बघा, आता सकाळचे बघा किती वाजले, 9:30 होतंय वाटतं. तर हे आपलं समजा वॉशरूम वगैरे आहे, टॉयलेट, आणि हे किचन आहे बघा. तर बघितलं सगळ्यांनी किचन वगैरे. आणि हॉल आहे बघा हे छोटंसं आमचं असं. आणि म्हणजे समोरचं गेट वगैरे आमचं, पण इकडून काही जास्त येत जात नाही आम्ही. आम्हाला तेच बॅक साईडचा रस्ता ठीक आहे समजा येण्या जाण्यासाठी. तर बघा, आणि आमची छोटीशी दुकान आहे इथं, आई बसलेली बघा माझी. ते कपड्याची दुकान आहे छोटीशी. तर घरामध्येच कपडे वगैरे हे होते. थांब, फरशी वगैरे पुसती आहे, घाबरली ती. <laughs> हां, हे आमचा वाडा आहे बघा. तर ह्या रूमा वगैरे किरायाने दिलेल्या आहे इकडच्या. तर बघा आता इथं पाऊस चालू आहे थोडा थोडा. आणि आता मी व्हिडिओ का काढत आहे याचं एक कारण आहे, तुम्हाला लवकरच सांगतो बघा. ए जुली, खाली ये, खाली ये, खाली ये, चल चल. हे बघा, ही जुली आहे, ही पाण्यामध्ये ओली होत आहे इथं सध्याला. ए तुला कळत नाही का? हा जाय वरती, उठ उठ लवकर, चल हो खाली, हो हो लवकर, होय, थांब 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 थांब. हे बघा, आणि हे आता आम्ही रेस्क्यू केलं, म्हणजे हे तो सगळ्यांना तुम्हाला दाखवायचं होतं. आता हे माकड रेस्क्यू केलं आहे बघा, याला मार लागलेला आहे पायाला. हे बघा, आणि पाऊस पण चालू आहे आता. जर पावसामध्ये जर तो बाहेर असतं तर त्याची जखम वगैरे वाढली असती मित्रांनो. त्यामुळे त्याला आपण आता रेस्क्यू केलं आणि घरी आणलेलं आहे. आणि आज संडे असल्यामुळे हॉस्पिटल पण बंद आहे. तरी त्याचं मेडिसिन वगैरे आहे माझ्याकडं, तर मी त्याला मलमपट्टी करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवूनच तुम्हाला लवकर. त्याला खायला वगैरे दिलं. बघा मार किती लागलेला आहे पायाला. फोन ओढला होता त्याने आत्ता. हे बघा, पायाला मार पण लागलेला आहे. केळ वगैरे दिलं तर केळ खाल्लं नाही, कारण की हात पण भरवला त्याने आता त्याच्या पोटीने. हे थोड्या वेळाने साफ वगैरे करून घेतो मी. आणि पावसातच भिजती येडी. तुला कळत नाही का ग? उठ तिथून, उठ उठ लवकर, जा गच्चीवर जा.
ताप बी येईन बरं.
उठ उठ, जा गच्चीवर. हे बघा वरती आता ही गच्ची आहे. तर ही आमची एक डॉगसाठी स्पेशल, होय आतोय, होय लवकर, स्पेशल डॉगसाठी गच्ची आहे. आणि काही असलं रेस्क्यूचं तर आम्ही इथं ठेवतो. आणि हा मेन कार्यकर्ता आमचा डॉलर बघा, सगळ्यांना माहीत होता का नाही माहिती, माहीत नाही, त्याची ओळख करून देतो. डॉलर सगळ्यांना सेकंड आहे बेटा. हे बघा कसा सेकंड येतो आहे का, खूप हुशार आहे हा. आणि ए जुली, तू तिकडे जाऊन बस, जा तिकडं, जाय जा लवकर. शांत आहे, ऐकतच नाही बघा, खूप परेशान करते ही. एवढं तिला ओरडा लागतं ना, खूप परेशान करते. आणि आमची एक छोटी, शांत बस, स्वीटी होती, ती आता खालीच बसलेली वाटतं. आता हिला काय करतो, हिला इथं इथं इथंच बांधून टाकतो, कारण की हे बघ हो तिकडं, ही एवढी परेशान करते ना, ऐकतच नाही. आणि पाण्यामध्ये एवढं पाऊस चालू आहे, तिला ओढली होती तिथं, कळतच नाही तिला एवढं पाण्या पावसामध्ये ओढली व्हायचं. डबल बिमार वगैरे पडतात, कळतच नाही यांना. हे तिकडे जाऊन बस कोपऱ्यामध्ये, नाटक करती. हा कळतं का तुला? बोललं तर मग का इकडे तिकडे पळती, घाबरती. तर डॉलर वगैरे बघितला सगळ्यांनी. डॉलर बेटा बाय कर एकदा, बाय चल. ए तुला बोलवलं नाही मी, हा किती जाय जुल्या तिकडं, थांब. ऐकतच नाही लगे, हे म्हणलं की पळतच येते, ओरडून बोलल्याशी जमतच नाही. आता लगे इकडं तोंड करू करू बसती. बाय कर सगळ्यांना, बाय कर लवकर. हा बाय, चल जाऊ का आम्ही आता खाली? चला आम्ही आता खाली चाललो, म्हणजे मीच आहे एकटा, आणि त्याला म्हटलं आम्ही खाली चाललो म्हणजे तुमच्यासोबत. आणि ही तिकडची गच्ची आहे बघा आमची दुसरी. आता हे एक वानर आलेलं आहे ना, तर त्याला लवकरच नीट करू आपण. त्याची तब्येत खूपच जास्त, जखम जास्त आहे फक्त, त्याला पाणी वगैरे पण ठेवलं होतं. बघू लवकरात लवकर नीट करण्याचा प्रयत्न करू. तेवढी तुम्ही मदत करा तुमच्याकडून जे होत असेल ती त्या माकडासाठी. त्यानंतर आता एक असा प्राणी दाखवणार आहे मी तुम्हाला की तुम्ही तो त्याची खूप सारी अंधश्रद्धा आहे बघा. आता बघा, त्याची एवढी अंधश्रद्धा आहे की तो मेलेल्या माणसांचे म्हणजे खड्डा करून खातो. आता कुठं बसलेला आहे काय माहिती, इथेच कुठंतरी असतो रूममध्ये. बारीक पिल्लू इथे पण भटकलं होतं बघा, म्हणजे ते त्याच्या आईसोबत जाता जाता भटकून गेलं. त्या इथं किडे पण खूप झाले, कचरा उचलावा लागेल. मी आलोच नाही सकाळपासून रूममध्ये, नाईटला होतो ड्युटीला. ड्युटीहून आल्यानंतर हे सगळं राहिलं साफसफाई करायचं. तर बघा हे इथं बसलेलं आहे का, तोंड दाखवतोय. याला कोण कोण ओळखतं याचं कमेंटमध्ये नाव सांगा मला. हे बघा किती छान बसलं आहे का, झोपायला लागलं ते. तर याची खूप सारी अंधश्रद्धा आहे की हे मेलेल्या माणसांचे खातं, तर हे तसं नाही आहे. म्हणजे मेलेल्या माणसांना उकरून वगैरे त्यांची बॉडी वगैरे खातात, हे ते खूप सारे माणसाला चालवते असं तसं खूप सारी अंधश्रद्धा आहे. तर हे एक छोटंसं पिल्लू आहे बघा त्याचं, उदमांजरीचं. तर याला आम्ही रेस्क्यू केलं होतं. का कारण एक होतं की इथं त्याच्या मम्मीच्या मागं आला होता, पण ते गायब झाली, त्याची आई पळाली असेल कुत्रे वगैरेमुळं. तर हे एकटं भटकलं होतं, तेव्हा त्याला चालता पण येत नव्हतं. त्या टायमाला मी त्याचा व्हिडिओ पण टाकतो तुम्हाला अपडेटला. चालता वगैरे येत नव्हतं, आता ते खायला वगैरे लागलं. हे बघा, आणि ते आता फल फ्रूट वगैरे खातं बघा, म्हणजे केळ वगैरे सेब वगैरे खातात. आणि यांचं मांस खाण्याची मजबुरी एकच आहे की यांना फल फ्रूट जंगलामध्ये सध्या काही भेटत नाही, त्यामुळं हे मांसाहारी झालेले आहे. तर बघा किती छान दिसते, क्यूट आहे ना, आवडला का तुम्हाला? बघा किती क्यूट आहे. हे हात दिले की लगेच हातावर येतं. हे बघा हा का, खूप भारी आहे. आणि त्याला आपण कारण की असं जास्त दिवस ठेवू शकत नाही. थोड्या दिवसांनी त्याला आपण नाही का, जेव्हा ज्या टायमाला तो मॅच्युअर होईल, त्याला कळायला लागेल की बाबा जंगल काय आहे, पुन्हा घर काय आहे, त्या टायमाला आपण त्याला नाही का जंगली आदिवासात सोडून देऊ, म्हणजे निसर्गरम्य वातावरणामध्ये, जेणेकरून यांचं राहणीमान सगळं जंगलातच आहे. इथं कसं आहे, आता तो लहान आहे, त्याला जर जंगलामध्ये कुठं सोडलं असतं तर त्याला कशाने पण मारून टाकलं असतं, मुंगूस हो, म्हणजे काही पण एखाद्या जनावरांनी त्याची शिकार केली असती, तर शिकार वगैरे केली असती. त्यामुळे आपण त्याला आता इथं ठेवलेलं आहे. थोडं लवकरच मोठं झाल्यानंतर आपण त्याला जंगली आदिवासामध्ये सोडून देऊ मित्रांनो. आता ते थोडंसंच म्हणजे अनकम्फर्टेबल फील केलं त्यांनी एक दोनदा, एक दोन दिवस, नंतर ते एकदम असं हे झालं फ्रीली. त्याचा तुम्हाला मी लहानपणीचा पण व्हिडिओ टाकेन मित्रांनो, तुम्ही बघसान. लहानपणी त्याला चालता पण येत नव्हतं, आता मस्त टुनुक टुनुक पळता येते. तर यांची खूप सारी अंधश्रद्धा आहे, तर तसं काही नाही आहे मित्रांनो. हा पण एक वन्य प्राणी आहे. कोणत्या प्राण्याबद्दल काही पण गैरसमज असतात, अंधश्रद्धा असतात, तर अंधश्रद्धामध्ये बाळगू नका तुम्ही. आता बघा किती मस्त चालतं आहे ते. स्पेशल रूम त्याच्यासाठी पूर्ण माझ्याकडे जे पण असं वन्य प्राणी येतो ते रूममध्ये ठेवण्यासाठी आणतो मी त्यांना. म्हणजे आता बघा कसं मागायचं आहे का, <laughs> टुनुक टुनुक. चल बाळा इकडे, चल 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 इकडे.
चल ए, चल चल चल, चला पिल्लू, ए पिल्लू, चल चल चल. हे बघा कसं येतं. <laughs> झालं ना नीट आता. त्याला काही दुखत वगैरे नाही त्याचं, फक्त तो लहान होता ना, त्यामुळं त्याला आपण रेस्क्यू केलं होतं. आता ते एकदा मॅच्युअर झालं ना तर तुम्हाला सोडायचा पण व्हिडिओ दाखवतो मी, पाठवून तुम्हाला. त्याचे नखं खूप लागते बघा, खूप. आणि तर छोटे छोटे नखं असल्यामुळे. जा बता बेटा, उतर उतर, खाली उतर. हां, जा आतमध्ये बस बरं, इकडे जा, जा पिला बस, जा आतमध्ये बस बरं, शांत बस, शांत बस, शांत बसलं. तर बघा मित्रांनो, आता मागच येईन ते रूममधून, त्याला खायला पण टाकायचं आहे, रूम साफ पण करायची राहिलेली आहे, तर करू आपण रूम साफ वगैरे. तर सगळ्यांनी बघितलं मित्रांनो, तर हे आपलं तुम्हाला बॅक साईड दाखवायची राहिली. ही बॅक साईड आहे, इथं हे आपलं कॅन्टीनचं सामान वगैरे आहे. ही माझी बाईक बघा इथं आपल्या. हां, सगळ्यांना सांगायचं राहिलं, आपण यूट्यूबला चॅनल वगैरे खोललेलं आहे विशाल गायकवाड म्हणून. सगळ्यांनी आपल्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सपोर्ट राहू द्या तुमचा. बघा हा बॅक साईडचा दरवाजा आहे मित्रांनो. हे असं आपलं छोटंसं गरिबाचं घर आहे मित्रांनो. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा. मी आंघोळ वगैरे केली आणि तुम्ही म्हणले असेल दाढी कटिंग खूपच वाढलेली आहे, कटिंग वगैरे काहीच केलेली नाही. तर मित्रांनो आता श्रावण महिना चालू आहे ना, त्यामुळं दाढी कटिंग वगैरे काही केलेलं नाही आहे. तर आता बघा आपलं छोटंसं गरिबाचं घर, आणि आपण लवकरच यांच्यासाठी काहीतरी करणार आहोत मित्रांनो. जर तुम्ही सपोर्ट केला तर लवकरच यांच्यासाठी आपण पिंजरा वगैरे मोठं काहीतरी, जे पण जखमी प्राणी असन त्यांच्यासाठी आपण राहण्याची सुविधा वगैरे करू आणि त्यांची ट्रीटमेंट वगैरे करून त्यांना चांगल्या प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न करू. सध्या हे छोटंसं घर मी माझ्या म्हणजे जेवढे परिस्थितीनुसार जशी माझी होती त्याच्यामध्ये मी केलेलं आहे छोटंसं. पावसा पाण्याचं त्यांना काही विजा नाही झाली पाहिजे, मस्त असं तर राहतात. तेव्हा ते पण बघतं इकडे व्हिडिओ काढतोय, तर होईन लवकरच नीट होईन. हा नीट झाल्यावर तुम्हाला व्हिडिओ पण टाकू त्याचा. आणि ज्याच्याकडून पण काही मदत होत असली मित्रांनो तर करू शकता त्यांच्यासाठी. असं मंदिरामध्ये तर खूप जण दान करतात दिवशी शनिवारी, तर असं फक्त त्यांच्यासाठी करा तुम्हाला जे पण इच्छुक असन. असं काही जास्त नाही माझी अपेक्षा की त्यांना आपल्याला म्हणजे पाहिजे, बस त्यांच्यासाठी जे पण त्यांना खायला वगैरे लागत असलं तर. खायला तर जास्त काही लागत नाही, ते एक असल्यामुळं. खूप सारे असते तर मी तुमच्याकडून अपेक्षा केली असती, पण एकटा असल्यामुळं तर धकून जातं समजा, काही विषय नाही. पण जे त्याची ट्रीटमेंट करण्यासाठी समजा, कारण की आज संडे आला तर दवाखाना बंद आहे खाजगी, तर प्रायव्हेट डॉक्टरला बोलावं लागतं, त्यांना पण फी वगैरे द्यावं लागते. जर इच्छा असली तर द्या, तसं काही बळजबरी नाही आहे तुमची. तर डबल तर मित्रांनो, तुम्ही बघा, खूप एवढी बेहाल म्हणजे खूप असं डेंजर दिसतंय त्याला नाही का. पायाला मार पण आहे, एक डोळा पण नाही आहे. म्हणजे किती त्रास सहन करतोय तो. एवढ्या त्रासामध्ये खूप असं नाही व्हायला पाहिजे मित्रांनो वन्य प्राण्यासोबत. तर माझ्याकडून जेवढी मदत होती तेवढी मी करतो आता त्याची. तरी पण जखम वगैरे त्याचं सगळं नीट करण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. त्याला करंट वगैरे लागलेला आहे मला तर असं वाटतं. जी ती पूर्ण अशी हे झालेली आहे, तर मलम पण लावू देत नाही, दातं वगैरे खातो माझ्यावर. आहे का? चल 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 चल. आहे का? आलं बघा. तर बघितलं, हे बघा, हे जळालेलं त्याचं शरीर. तर तुम्ही म्हणजे याच्यासाठी जर तुम्हाला जर काही द्यायचे असेल तुमच्या सहकुशीने, तर माझा तोच नंबर आहे, फोनपे, गुगल पे वगैरे. जर तुमची इच्छा असली तर त्याच्या ट्रीटमेंटसाठी देऊ शकता, जेणेकरून एक सपोर्ट होऊन जाईल तुमच्याकडून. बघा, या पिल्या काय बघा. हे बघा. ए बेटा, खूप त्रास आहे का? मला फोटो नको काढू म्हणतो कॅमेऱ्यामध्ये, व्हिडिओ वगैरे. इथं त्यांनी शी लावली बघा, त्याचा हात लागला तर आत्ता. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला एका सर्पमित्राचं घर, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पाऊस चालू असल्यामुळे गंध पण मिटला. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि घर कसं वाटलं ते सांगा नक्की कमेंटमध्ये. तर पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे आता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच सपोर्ट राहू दे तुमचा, जसं की तुम्ही आता करतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच मित्रांनो. तर thank you सगळ्यांना मला सपोर्ट केल्याबद्दल.